Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भीम अण्णा सामाजिक संघटनेच्या वतीने कोरोना काळात कार्य केलेल्या कोविड योद्धा महिलांचा सत्कार करण्यात आला. काक्रंबा येथे आयोजित कार्यक्रमात समाज कार्यात नेहमी अग्रेसर असणारी भीम अण्णा सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आरोग्य सेवा देणाऱ्या आशा सेविका तसेच लहान वयात मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण करणाऱ्या अंगणवाडी सेविका यांचा सन्मान आणि सत्कार जागतिक महिला दिनानिमित्त करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष सुरेश आप्पा भिसे, कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काशीद साहेब, जिल्हा परिषद सदस्य बालाजी बंडगर, काक्रंबा गावच्या सरपंच वर्षा बंडगर, अंगणवाडी पर्यवेक्षिका रोहिणी कुलकर्णी, माजी उपसरपंच शुभांगी साबळे, शिवसेना तालुका प्रमुख चेतन बंडगर, जयराज क्षीरसागर, धर्मराज देडे, विकास भिसे, महादेव मोरे, दयानंद शिंदे, किसन देडे, सुजित शेंडगे, मयूर साळुंके, युवराज भिसे तसेच आशा सेविका वनिता गायकवाड, छाया स्वामी, कौशल्य गाडेकर, अंगणवाडी सेविका मंगल क्षीरसागर, वत्सला भिसे, सुरेखा देवगुंडे, कांचन मोरे, निशा बंडगर, ललिता हांडे, सरस्वती सुरवसे, मीरा थोरात, अलका दळवी, मीरा ढेरे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विश्व ट्वेंटी फोर न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.